आणि ती वेळोवाकडेच बोलन वेळेचा भान राखून मी मोजकच बोलणार आहे पवार प्रथमदा हे माझं पहिलंच भाषण आहे विजयदादांसमोर हे माझं पहिलंच भाषण आहे आणि म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे आमचे भावी खासदार धैरेशील मोठे पाटील यांच्यासमोरही माझं पहिलंच भाषण चेहऱ्याचे वया जिंकणार आहे त्याच्याबद्दल कोणालाही काही शंका नसू द्या आम्ही सुद्धा पलटन मधून जास्तीत जास्त तुम्हाला लीड देऊ अशी मी तुम्हाला गवय इतका विचित्र पसंद आहे हे इलेक्शन इतकं विचित्र आहे कारण पहिल्यांदा मी इथं घड्याळाचा प्रचार नाही करत आहे मला ते फार विचित्र वाटतंय काही झालं तरी साहेबांचे घराचे आणि आमच्या घराचे खूप जुने संबंध आहेत प्रसंगाने काही बदल घडवले तरी आमचे संबंध इंटॅक्ट आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला गॅरंटी देतो मला ही लढाई वैचारिक लढाई नाही तर मोदी साहेब वर्सेस राहुल साहेब ही लढाई नाही मला ही लढाई फक्त फेडरुद्ध मर्यादित आहे इथे क्रियाशील भैया कुठे नाहीत इथे दोन काही उभे आहेत आता <प्राथ> जे इथे काम केली आहेत त्याच्यात काहीतरी आम्हाला इथे इसा द्या असं मी तुम्हाला इथे एक विनंती करत आहे तुम्ही आमचं नेतृत्व तरी घ्या कृपा करून मग त्यांचं नेतृत्व घ्या पाच वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली किती छान कामं झाली आहेत आणि किती केलंय आपल्या जा सगळ्यांना जाणीव आहे कृपा करून आम्हाला कुठेतरी न्याय द्या आमच्यावर पाच वर्ष आमच्या कार्यकर्त्यांवर जो पाच वर्ष ह्या माणसानी अन्याय केलाय पाच वर्ष नुसतं खोटं बोललाय पाच वर्ष नुसतं पातळी सोडून बोललाय माझ्या स्पर्धवास्या आणि आजोबांगोरी जे पहिल्याच दिवशी वक्तव्य केलं आमच्या घरातला नाही हा माणूस राजघराण्यात कितीही संबंध दाखवले तरी ह्याचा आणि आमच्या घराण्याचा काही मात्र संबंध नाहीये राजघराण्यात तुम्हाला जन्मायचा असतं जन्म घ्यायचा असतो मागच्या जन्मात तुम्हाला काहीतरी पुण्य करावं लागतं साहेब तुम्ही मागच्या जन्मातही भाग केले ह्या जन्मातही पाप केले आणि पुढच्या जन्मातही पाप करा अशीच माझी समज आहे मी जास्त बोलत नाही कारण माझा पारा उन्हाळ्यासारखा वाढायला देतो रो किती बोलायचं सोडून पण पवार साहेबांचं ऐकूया माया वडिलांनी गेले वीस पंचवीस वर्ष जे काम केलंय ह्या गृहस्थांनी ते सहा महिने करून टाकून सहा महिने का आठ महिने का काय किती महिने हा माणूस एन व्हाईस प्रेसिडेंट होता तर इतकी या माणसा क्षमता आहे आपण यालाच पंतप्रधान करून टाकूया <laughs> जास्त जवळ घेता मी आपल्या सर्वांना इथे सांगतो धैर्यशील भैया पाटील आमचे म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार होणार मी पाच चार जूनला सगळ्या देशभरात पाहणार आहे एवढं